नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाचा व्यत्यास या ठिकाणी बघत आहोत. या आधीचे तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आज आपण जो प्रमेय बघणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा प्रमेय आहे. प्रमेय आहे आपला समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाचा व्यत्यास. ठीक आहे, आता प्रमेय काय आहे ते पहिल्यांदा बघूया. जर त्रिकोणांचे दोन कोन एकरूप असतील तर त्या कोनासमोरील बाजू एकरूप असतात. ठीक आहे, जो आपण समद्विभुज त्रिकोणाचा प्रमेय बघितला होता त्यामध्ये आपल्याला काय सांगितलं होतं तर बाजू एकरूप दिल्या होत्या आणि कोन एकरूप आहेत हे आपल्याला दाखवायचं होतं, बरोबर आहे. आता व्यत्यास म्हणजेच काय असतं तर प्रमेयाच्या विरुद्ध, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय दिलेले आहेत तर कोन एकरूप दिलेले आहेत आणि त्या दोन कोनांवरून त्या बाजू एकरूप आहेत हे आपल्याला लिहायचं आहे. आता पक्षात काय लिहायचं असतं तर दिलेल्या ज्या गोष्टी असतात त्या आपण काय करतो पक्षामध्ये लिहितो. तसं की एक त्रिकोण दिलेला आहे आणि त्या त्रिकोणामध्ये दोन कोन एकरूप असतील, म्हणजे दोन कोन एकरूप दिलेले आहेत, म्हणजेच त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन पी क्यू आर म्हणजे क्यू कोन आणि पी आर क्यू म्हणजेच आर कोन, म्हणजे क्यू आणि आर हे दोन कोन एकमेकांना काय आहेत एकरूप आहेत म्हणजे बरोबर आहेत. ठीक आहे, आता साध्य काय करायचंय तर तर नंतरचं जे वाक्य असतं ते आपण काय करतो साध्यसाठी वापरतो. म्हणजेच काय बघा, त्या कोनासमोरील बाजू एकरूप असतात. ठीक आहे, म्हणजेच काय आले आपले बाजू पी क्यू आणि बाजू पी आर ह्या काय आहेत एकरूप बाजू आहेत, तेच आपल्याला साध्यमध्ये लिहायचं आहे. साध्य बरोबर बाजू पी क्यू एकरूप बाजू काय असणार आहे या ठिकाणी पी आर असणार आहे. ठीक आहे, आता या आकृतीमध्ये थोडीशी रचना केलेली आहे. तर रचना काय केलेली आहे, रचना म्हणजे काय तर आकृतीमध्ये थोडंसं काय केलेलं आहे चेंजेस केलेले आहेत, बदल केलेला आहे. काय केलेलं आहे बघा, तर पी चा काय केलेला आहे दुभाजक काढला, कोन पी आहे त्याचा दुभाजक या ठिकाणी काढलेला आहे. दुभाजक काढल्यानंतर इथला कोन आणि इथला कोन काय असतो सेम मापाचे येतात म्हणजे समान मापाचे. तो बाजू क्यू आर ला जेथे छेदतो त्या बिंदूला यम नाव द्या, म्हणजे तो किरण जो आहे तो काय करतो बाजू क्यू आर ला यम मध्ये छेदतो हे आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता सिद्धता, आता यामध्ये बघा आकृती बघितलं तर यामध्ये दोन त्रिकोण या ठिकाणी तयार झालेले आहेत. ठीक आहे, त्यावरून बघितलं तर या ठिकाणी बघा पहिला त्रिकोण आहे आपला P Q M, P Q M म्हणजे हा एक पहिला आणि हा दुसरा त्रिकोण, दुसरा आहे आपला पी आर एम हा त्रिकोण आहे. ठीक आहे, आता त्यामध्ये देताना पक्षामध्येच आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा पी क्यू आर एकरूप पी आर क्यू, म्हणजे इथं काय असणार आहे कोन पी आर क्यू. ठीक आहे, म्हणजे क्यू आणि आर जे मेन कोन असतात ते काय असतात सेंटरला असतात म्हणजे मध्ये असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा कोन क्यू पी एम, क्यू पी एम आणि आर पी एम. ठीक आहे, हे कशावरून झालं तर रचना, आपण जी रचना केली होती कोन दुभाजक काढला होता त्यामुळे इथला कोन आणि इथला कोन काय झाले, एकरूप झाले. ठीक आहे, कारण लिहिणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. त्याच्यानंतर इथं बघा आपल्याला काय दिलेलं आहे, रेख पी एम, रेख पी एम एकरूप रेख काय असणार आहे या ठिकाणी, तर पी एमच असणार आहे. का तर दोन्ही त्रिकोणामध्ये ती सामायिक बाजू आहे, बरोबर आहे. सामायिक बाजू म्हणजे काय, दोन्ही त्रिकोणात ती बाजू असायला हवी, त्याला आपण काय म्हणतो, सामायिक भुजा. ठीक आहे, किंवा बाजू. तर काय होईल बघा, त्रिकोण पी क्यू एम एकरूप त्रिकोण पी आर एम असणार आहे. कसोटी कुठली असेल तर को को बा असणार आहे. कुठली कसोटी आहे या ठिकाणी, कोकोबा कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण काय झालेले आहेत, एकरूप झालेले आहेत. ठीक आहे, आता त्रिकोण एकरूप असतील तर त्याचे राहिलेले कोन आणि राहिलेल्या बाजू ह्या सुद्धा काय असतात, एकमेकांना एकरूप असतात. म्हणून रेख पी क्यू आणि रेख पी आर जे आपल्याला सिद्ध करायचं होतं एकरूप आहेत, ते सुद्धा काय असणार आहेत, एकमेकांना एकरूप असणार आहेत. आणि कारण असणार आहे आपलं एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा प्रमेय संपतो. व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.